नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे एक स्तोत्र आहे जे रोज तुम्हाला 21 दिवस वाचायचं आहे. हे स्तोत्र वाचल्यामुळे अनेक अडचणी समस्या दूर होतील. मात्र स्वामी महाराजांची आराधना भक्ती करताना मनापासून स्वामींवर दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करावी. अक्कलकोट स्वामी स्तोत्र या नावाचे एक स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपल्याला 21 दिवस वाचायचं आहे किंवा तुम्ही ऐकू शकता. या स्तोत्राचे पुस्तक नसेल तर तुम्ही मोबाईलवर सर्च करून सुद्धा ऐकू शकता. एखाद्या दिवशी म्हणायचे राहिल्यास तो दिवस सोडून द्यावा, म्हणजेच तो दिवस मोजू नये. या स्तोत्राच्या पठणामुळे अनेक समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. हे स्तोत्र म्हणताना किंवा ऐकताना देवघरासमोर बसावं, धूप लावावं, त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावावा. सकाळी किंवा सायंकाळी कोणत्याही वेळी तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.